महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे news channel D P A news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi. शोध सत्य बातमीचा.
पोंढीचा पाडा पुलाला भगदाड, अपघाताची शक्यता. अठरा जुलैपासून कोसळणाऱ्या संततधारेने जव्हार तालुक्यातील झाप मार्ग ते मांगेलवाडापासून चोथ्याची वाडी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात रस्त्याची दुरावस्था झाली आहे. दरम्यान पोंढीचा पाडा गावानजीकच्या पुलाला साधारण साडेतीन फूट व्यासाचे भगदाड पडले असून अनेक गावपाड्यांचा संपर्क तुटलाय. भगदाड मोठे असले तरी पाणी साठतं म्हणून अपघाताची शक्यता वाढली आहे. गेल्या काही वर्षभरापासून एस आकाराच्या वळणात रस्ता खचलाय, परंतु त्यावर अद्याप कोणतीही उपाययोजना करण्यात आली नाहीये. येथील परिस्थिती पाहता या ठिकाणी जर संरक्षण भिंत बांधली नाही, रस्ता खचून या भागातील वाहतूक बंद होईल. परिणामी या भागातील शाळकरी मुलं व रुग्ण यांची प्रचंड हाल होतील. रात्रीच्या पावसामुळे जव्हार झाप रस्त्यावर असणाऱ्या पोंढीचा पाडा पुलावर मोठे भगदाड पडले. कालपासून या पुलावर मोठ्या प्रमाणात पाणी जात असल्यामुळे या भागातील रस्ता बंद झालाय. त्यामुळे या भागातील पाच ग्रामपंचायत, एक प्राथमिक आरोग्य केंद्र, आठ पथके, दोन आश्रमशाळा, पस्तीस जिल्हा परिषद शाळेचे मार्ग बंद झाल्याने शिक्षकांची व विद्यार्थ्यांची शिक्षणाचे तीन तेरा झाले. गेल्या अनेक दशकांपासून ही समस्या असताना लोकप्रतिनिधी मूग गिळून गप्प आहे. या आदिवासी जनतेला कोण न्याय देईल? डिजिटल इंडिया कागदावरच राहील की काय, अशी शंका या भागातील वृद्ध नागरिक करत आहेत. पोंढीचा पाडा पुलाची उंची वाढावी म्हणून गेल्या पंचवीस वर्षापासून मागणी केली जात आहे, परंतु सरकारी बाबू आणि लोकप्रतिनिधींची नकार घंटा यामुळे जनता विकासापासून कोसो दूर राहिली आहे. पायाभूत सुविधेकरता साधा रस्ता या भागात बनवता येत नाही, खेदाची बाब आहे. वंदना ठोंबरे, सदस्य, कौलाळे ग्रामपंचायत. आज दिनांक तेवीस जुलै रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग जव्हार, तहसीलदार कार्यालय जव्हार, गट विकास अधिकारी पंचायत समिती यांना पोंढीचा पाडा येथील पुलाच्या समस्याबाबत निवेदन दिलंय. तुर्तास पुलाला पडलेले भगदाड त्वरित बुजवून रस्ता रहदारीसाठी खुला करावा. शिवाय कायमस्वरूपी इलाज म्हणून या पुलाची उंची वाढवण्यासाठी तजवीज करण्यात यावी. अन्यथा जव्हार तालुका बहुजन विकास आघाडी व या भागातील पाच ग्रामपंचायत मधील नागरिक येत्या पंधरा ऑगस्ट रोजी पोंढीचा पाडा पुलावर आमरण उपोषण करतील. एकनाथ दरोडा, अध्यक्ष, जव्हार तालुका बहुजन विकास आघाडी. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबडी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.